नमस्कार. गावगाडामध्ये आपण वेगवेगळ्या खेडेगावामधले ग्रामीण व्हिडिओ आपण तुमच्यासमोर घेऊन येत असतो. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील नाविंदगी या गाव गावामध्ये आलोय. या गावापासून कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवरचं हे गाव आहे. या गावापासून तीन ते चार किलोमीटर वरती कर्नाटक हा प्रदेश चालू होतो आणि त्याच या गावामध्ये आपण एका शेतकऱ्याची भेट घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर या शेतकऱ्याची भेट घ्यायचं कारण असं आहे की या शेतकऱ्याकडं बिटल जातीची, प्युअर बिटल जातीच्या ज्या शेळ्या आहेत त्या शेळ्या आपल्याला बघायला मिळतात. आणि यांचं वैशिष्ट्य असं आहे की हे बकरीसाठी बोकड पालन यांनी केलेलं आहे आणि त्यांचं हे बकरीचं बोकड पालन आपण त्यांनी कसं केलं आणि त्याची व्यवस्था कशी करतात त्याचं आपण सविस्तर मार्गदर्शन आपण यांच्याकडून करून घेऊया. नमस्कार सर, नाव सांगा तुमचं.
बिरप्पा माळप्पा लाड.
बिराप्पा माळाप्पा लाळसंगी यांना मराठी जमत नाही म्हणून आपण हे आहे शेतकरी, हे या गोठ्याचा फार्म यांचा स्वतःचा आहे आणि त्यांना मराठी येत नसल्या कारणानं मराठी भाषा ज्यांना कळते असे आमचे मार्गदर्शक, आमचे मित्र आहेत, त्यांना आपण बोलवलं होतं आणि ते आहेत या गोठ्यावरचे डॉक्टर. त्यांचा आपण परिचय करून घेऊया. नमस्कार डॉक्टर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव बहादूर शंकर चव्हाण. मी नागणसुर या गावाचा रहिवासी आहे आणि गेल्या खूप दिवसापासून जेव्हापासून हे हे फार्मिंग चालू केलेलं आहे तेव्हापासून ह्या सगळ्या शेळ्यांचं व्यवस्थापन आपण बघतो.
बरोबर.
यांचे काही दुखापती असतील, जेव्हा जे काही असेल ते सगळं आपण इथलं नियोजन आपण बघतो.
हा, पण आता यांना मराठी तर काही जमत नाही किंवा येतच नाही ह्या कर्नाटकच्या सीमेवरचं गाव असल्यामुळं.
हो हो, बरोबर बरोबर
पण आता तुम्ही काही गोष्टी जर तुम्हाला आता सगळ्या माहीतच आहेत, परंतु जर काही माहीत नसतील तर त्यांना त्या तुमच्या भाषेमध्ये त्यांना विचारून सांगा.
बरोबर बरोबर.
हे हा फार्म चालू करताना सुरुवातीला यांनी किती शेळ्यापासून चालू केला होता?
हा, सुरुवातीला तीन शेळ्या होते आणि हा फार्म इथे नव्हता.
बर, अच्छा,
इथून त्यांनी एक दुसरा वळसंगच्या जवळ एक गाव आहे, त्या वळसंगच्या गावात तिथं दुसऱ्यांच्या शेतात शेती केलेली बटाईने आणि तिथं तीन शेळ्यांनी सुरुवात केलेली यांनी.
बर, हा, बरोबर, यांनी, बरोबर.
मग त्याच्यानंतर ते बटाईने केलं. मग ह्या पावसाळ्याचा जो काय प्रमाण असेल किंवा ह्या सगळ्या परिस्थितीला बघून त्यांनी आपल्या मूळ गावी परतावं आणि इथंच काय असेल ते आपलं करावं म्हणून मूळ गावी आपल्या नावंदगीला परतले ते.
बरोबर, हा.
आणि इथं आल्यानंतर गेल्या सहा वर्षापासून हे फार्मिंग करतात ते.
हा, म्हणजे बरोबर.
आणि सहा वर्षापासून फार्मिंग केल्यानंतर इथं आल्यानंतर त्यांनी तीन शेळ्यावरून हा एवढा चाळीस पन्नास शेळ्यांचा आपल्याला पसारा दिसतोय.
बरोबर. याच्यामध्ये पहिली शेळी आणली ती बिटल जातीची आणली का गावरान जातीची होती?
नाही, सुरुवातीला गावरानच शेळ्या होते.
हा,
मग त्याच्यानंतर बिटल जातीचं प्रमाण, पण त्यांचा वाढता मार्केटमध्ये कसं राहिलं पाहिजे, आपली शेळी कशी विकली गेली पाहिजे, आपला प्रोडक्ट किती क्वालिटीचा निघाला पाहिजे, ह्याच्यावर ते खूप काम करत असतात.
हा बरोबर. बरोबर. हा
त्याच्यावर त्यांनी त्यांचं खाद्यपान असेल, त्यांचं हेल्थसाठी म्हणजे त्यांच्या शारीरिक वाढीसाठी, म्हणजे सगळेच त्या वाढीसाठी काय आपण उपाययोजना केल्या पाहिजे त्या सगळ्यासाठी ते खूप अग्रेसर असतात आणि
हा म्हणजे तुमच्याकडून ज्या काही गोष्टी लागतील त्याचा पाठपुरावा करून घेतात ते, आणि माझ्या बोकडांसाठी माझ्या शेळ्यांसाठी जे काही चांगलं आहे ते तुमच्याकडून तुम्हाला विचारून ते घेतात.
हो घेतात, हो माहिती करून घेतात. सकाळी उठल्यानंतर जे त्या कंपार्टमेंटमध्ये खास ईदसाठी जे बकऱ्यांना आपण वाढ करतोय त्यांना दाणे टाकलं जातं.
बरोबर, तिकडचे. बरोबर
दाण्यामध्ये आपण मका असेल, मग आपल्या ह्याची चुनी असेल, चुनीमध्ये मिक्स असतं, आणि त्याच्यानंतर ज्वारी असेल, ज्वारी पण टाकली जाते.
बरोबर. हा हा. बरोबर. हा.
त्याच्यानंतर त्या गव्हाणीमध्ये आपण भुसकट भरून ठेवतो.
बरोबर.
त्या त्या ह्यांना बाहेर कुठेच घेऊन जात नाहीये, त्यांना चरण्यासाठी कुठेच आपण घेऊन जात नाहीये.
हा बरोबर.
मग ते भुसकट खातात, त्याच्यासाठी पाण्याची व्यवस्था आहे आणि पाणी पितात, ते इथंच जे खातात आणि इथेच राहतात.
बरोबर. हा आणि हे बाकीचे मग?
मग त्याच्यानंतर सेम तसंच बी कंपार्टमेंट मधले पण पिले आहेत.
बरोबर.
सकाळी त्यांना पाजण्यात येतं सात साडेसात वाजता आणि त्यांना त्यांचं जे खाद्य त्यांना जे देतो त्याच्यातलं छोट्या प्रमाणामध्ये त्यांना देतो.
हा हा तेच थोड्या प्रमाणामध्ये.
पण सी कंपार्टमेंट मधले जे काही शेळ्या आहेत, फक्त बियाण्याचा बोकडला बाहेर बांधला जातो सकाळी.
हा बरोबर.
जे काही हीटवर आले असतील त्यांच्या मीटिंगसाठी आपण कॉमनली सोडतो, बाकीच्या वेळेस बाहेर बांधला जातो.
बरोबर. हा
आणि सकाळी उठल्यानंतर ह्या शेळ्यांना दोन ते अडीच तीन तासापर्यंत आपण चरायला घेऊन जातो.
बरोबर.
बांधावर असेल, शेतात असेल, म्हणजे सात वाजून ते दहा साडेदहा पर्यंत आपल्याला शेतात चरून येतात.
हा
त्याच्यानंतर आले, पाणी पिले आणि त्याच्यानंतर ही गव्हाण भरून ठेवलेली असते भुसकट.
हा.
ज्यांना वाटतं ते खातात, बाकीचे रवंथ करत निवांत बसतात.
आणि ह्या ह्याच्यामध्ये बुसकट आणि वैरण हे किती प्रकारचं आहे तुमच्याकडे?
हा, सध्याला आमच्याकडे पेरूची बाग होती, पण ह्या वर्षी गेल्या वर्षी गत वर्षी पावसाळा कमी झाल्यामुळे या वर्षी हिरवा चाऱ्याचं प्रमाण नगण्य आहे, काहीच नाहीये.
बरोबर. हा बरोबर. बरोबर.
त्यामुळे आपण एक तेरा हजारचा तुरीचा भुसकट घेऊन ठेवलेला आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये तेरा हजारचा ते आणि पाच सहा हजाराचा हरभऱ्याचा भुसकट ते मिक्स करून आपण अं, भिजवतो, एक अर्धा पाऊण तासभर भिजू घालतो आणि ते हे गव्हाण भरून ठेवतो.
हा. हा. हा आता याच्यामध्ये मला सांगा, भरपूर शेतकरी शेळी पालनातील भरपूर शेतकरी कोरडा चारा फक्त तुरीचं बुसकट असू द्या, हरभऱ्याचं बुसकट असू द्या, तसंच टाकलं जातं.
हो हा हो हो
मग भिजवून टाकणं आणि कोरडं टाकणं याच्यामध्ये काय फरक यांना वाटला का?
हो फरक असा होतो की जेव्हा आपण असाच टाकला जातो तेव्हा तुरीच्या भुसकटामध्ये कांड्याचं प्रमाण जास्त असतं आणि ते खाताना टोचतात, टोचल्यामुळे ते खायचं बंद करतात आणि त्याला कवटाळून ते खात नाहीत, कंटाळून.
हा हा बरोबर. तोच. हा. बर बरोबर बरोबर.
मग त्याच्यामुळे भिजू घातल्यानं त्याचा मऊचा प्रमाण येतो आणि व्यवस्थित खातात, चांगलं रवंथ करतात आणि चांगलं जास्त रवंथ केल्याने ते पचन होतं, ते शरीराला लागतं, त्याच्यामुळे आपण भिजून टाकतो.
हा. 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 तर ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्या व्यतिरिक्त मका, ज्वारी, चुरापेंड वगैरे.
हो हो, ज्वारी आणि चुनी, चुरापेंड वगैरे घालतो, पण खास ज्या ह्यांच्यासाठी, ज्यांच्या वजन वाढीसाठी आपण प्रयत्न करतो, फक्त त्या बोकडांसाठी किंवा त्यांच्यासाठी आपण प्रयत्न करतो.
हा. हा. हम्म.
आणि दुसरे, ज्या शेळ्या व्यालेल्या आहेत व्यालेल्या आहेत व्यालेल्या शेळ्यांना एक दोन दोन महिन्यापर्यंत अशा पद्धतीचा वर खाद्य आपण घालतो.
हा.
आणि अशा आकाराचा हा शेड आहे, म्हणजे दोन्ही जरी पद्धतीने व्हेंटिलेशनसाठी चांगली मोकळी हवा आहे आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून चांगल्या प्रती प्रतीचं त्यांचं आरोग्य राहिलं पाहिजे, त्यासाठी त्यांना खाद्यपान चांगलं ठेवलेलं आहे, त्यासाठी वेगवेगळ्या गोष्टींचा आपण वापर करत असतो.
हा. बरोबर बरोबर. आता हे शेड जे दिसतंय आम्हाला, ते शेड किती बाय कितीचं आहे शेड?
हो बाबा, ಇದು ಶೇಡ್ ಎಟ್ ಬೈ ಎಟ್ ಅದ್ರಿ ನಮ್ದು ಹಿಂಗ हा अडोतीस बाय अडोतीसचा शेड आहे.
हा, म्हणजे आणि सिमेंट पत्रे वापरले तुम्ही?
हा, सिमेंटचे पत्रे वर वापरलेले आहेत आणि आपण बघू शकतो याच्यामध्ये आपण तीन वर्गीकरण केलेले आहे.
हा.
हा स्पेशल फक्त ईद साठी आपण वार्षिक ठेवत असतो.
बर.
हा सगळा जो लॉट आहे तो ईद साठी ठेवलेला आहे.
बरोबर.
आणि हा एक सेट झाला.
हा.
त्याच्यानंतर हा दुसरा कंपार्टमेंट आपला आहे की तीन महिन्याच्या आतील पिलं आपण ह्या कंपार्टमेंटमध्ये ठेवतो.
हा.
तीन महिन्याच्या आतील जे पिलं आहेत ह्या कंपार्टमेंटमध्ये असतात.
बरोबर.
त्याच्यानंतर ह्याच्यात आपण जो हा एक बोकड दिसतोय आपल्याला, हा जो बोकड आहे तो खास आपण ब्रीडिंगसाठीच आणलेला आहे.
हा. हा.
कंपार्टमेंट ए मधून बी मध्ये आलेलो आहे.
बरोबर.
ह्या बी कंपार्टमेंटमध्ये आपण तीन महिन्याच्या खालील पिलांना ठेवतो.
हा हा.
हे सगळे तीन महिन्याच्या खालील पिले दिसतात आपल्याला.
बरोबर.
हा वज आता माझ्या कमरेला दिसतो, हा ह्याची ह्याचं वयोमान पण साडेतीन महिने आहे आणि हा ब्रीडिंगसाठी आपण आणलेला आहे.
हा.
आपण ह्याला बघू शकता, हा जो बोकड कसा आहे, ह्याचे कान जे आहेत जवळपास दीड फूट ते दोन फुटापर्यंत कान आहेत.
हा.
हा
बरोबर.
तुम्ही बघू शकतो. त्याच्यानंतर ह्याचा जो चेहरा बघा, त्याच्यानंतर ह्याचे डोळ्यातली रिंग असेल, चेहऱ्याचा भाग किंवा शिंग असेल आणि ह्याची उंची असेल आणि ह्याचा लांबी असेल, हा खूप चांगल्या प्रतीचा बोकड जो आपण ब्रीडिंगसाठी वापरणार आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आपल्या आपल्याकडे अजून एक ब्रीडिंग आहे, ब्रीडिंगसाठी तीन आपल्याकडे बोकड आहेत.
बर.
हा अजून छोटा आहे, ह्याचा साडेतीन महिन्याचा हा आहे फक्त अजून. आणि हो हो
म्हणजे ज्यावेळेस आणताना, ज्यावेळेस तुम्ही हा बोकड घेतला त्यावेळेस तो किती रुपयाला आणला होता?
हा आपण पंधरा दिवसाचा असताना आणलेला आहे बोकड.
पंधरा दिवसाचा किती रुपयाला आणला होता?
तो अठ्ठावीस हजार रुपयाला आणलाय की पन्नास पंचावन्न हजार रुपये देतो द्या म्हणतात, पण आपल्याला हा द्यायचा नाहीये.
हा हा म्हणजे एवढी प्युअरिटी आणि एवढी शुद्धता या बिटलच्या बोकडामध्ये आपल्याला बघायला मिळते.
बोकडामध्ये आहे. हो,
म्हणूनच यांनी ह्या हा जो बोकड आहे तो बेनूसाठी या, ह्या शेडवर ठेवायचं कारण एकच आहे, त्याची शुद्धता, त्याची जात आणि त्याचं जे शरीराचं स्ट्रक्चर आहे ते कमी दिवसामध्ये जास्त वजन दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी हा बोकड आपल्या ह्या गोठ्यावरती ठेवलेला आहे. आणि असे बरेच अजूनही आपल्या पलीकडच्या कप्प्यामध्ये,
आपण कंपार्टमेंट सी मध्ये जाऊया आता, जिथं आपल्या शेळ्या आणि आपला बियाणाचा आता बोकड आहे.
बरोबर. तर ह्या कप्प्यात डॉक्टर साहेब मला सांगा, सो हा जो जे खायचं जे केलेलं आहे तुम्ही, ही कुठून आयडिया आली?
हो, गव्हाण गव्हाण.
म्हणजे कमी खर्चामध्ये ही गव्हाणीची आयडिया कुठून आली तुम्हाला?
अं, पहिला आपण काय करत होतो की छोट्या आपल्या ज्या पाट्या आहेत त्या पाट्यामध्ये ठेवत होतो.
बरोबर
ते गव्हाण करताना सुद्धा कसं केलं की हे बघा, ह्याची जी कमरेपर्यंतची हाईट आहे ह्याची, बरोबर, त्याच्यामध्ये पण हा रॉड ह्याच्यासाठी मारून घेतला की याच्यामधून आत पिले किंवा शेळ्या जाऊ नये.
बरोबर बरोबर,
इथून डोकं घालून ते खातात आणि त्याच्याने चाऱ्याची व्यवस्थित म्हणजे खाणं पण होतं आणि वेस्टेज होत वेस्टेज जात नाहीये.
चारा वेस्टेज जात नाही. तर हा याचं नाव वगैरे काय ठेवलंय का?
ह्याचं नाव आपण सोन्या ठेवलाय, सोन्या आहे याचं नाव.
सोन्या. तर हा सोन्या तुमच्या जवळजवळ खांद्याच्या वरती चाललाय.
हा,
तर ह्या सोन्याची वजन अंदाजे किती असेल आणि ह्याचं वय किती आहे?
हा एक क्विंटलच्या पुढे आहे, एक क्विंटल भर आहे.
बरोबर. हा
आणि ह्याचं वय ಇದು ಎಷ್ಟು ವರ್ಷದಿಂದ ಬಾ ನಮ್ಮದು? हा साडेतीन चार वर्षापर्यंतचा हा आहे.
हा
आणि गेल्या अडीच अडीच वर्षापासून ह्याचे ब्रीडिंग जे आपण बघतोय आपण आपल्यामध्ये खूप चांगल्या गुणवत्ताचे आहे.
हा
म्हणजे ह्याच्यातून जे फिमेल जन्माला आलेले आहेत त्यांचं दुधाची गुणवत्ता आणि दुधाचा यील्ड म्हणजे दुधाचं प्रमाण जो आहे ना खूप चांगला आहे,
हा चांगली आहे. हा, प्रमाण पण आणि मांस उत्पादन करण्याची क्षमता त्याच्यामध्ये चांगली आहे.
खूप छान आहे. हो, कसं दर अडीच तीन वर्षांनी बोकड चेंज केला पाहिजे.
बरोबर. हा
जसं वळू कुठल्याही गोशाळेत आपण जेव्हा बघतो तेव्हा अडीच तीन वर्षांनी वळू सुद्धा बदलतात, तसंच अडीच तीस वर्षांनी आपला बेणाचा बोकड पण बदलला पाहिजे.
हा बदलतात. बरोबर.
तशासाठीच हा तो एक तयार करतो. जुळ्या देणाऱ्या शेळ्यांचं प्रमाण पन्नास टक्के आहे आणि त्याच्यातले पंचवीस ते तीस टक्के शेळ्या असे आहेत की तिळे देतात, तिळे देणार आहेत.
अच्छा. हा बरोबर.
आणि तशा पद्धतीने आहेत. काही जे पलवड जे आहेत जे पहिल्यांदा होणार आहेत ते पहिलारू जे आहेत ते काही काहीदा जुळे देतात, काही काहीदा सिंगलच देतात, कारण त्यांच्या शरीराची वाढ आणि त्यांना मिळालेला रेस्टिंग पिरियड त्या सगळ्याच्या अनुषंगाने काही काही एकच सिंगलच देतात.
हा पहिला रो पाटी पाटी. हम्म. हा बरोबर बरोबर. आता याच्यामध्ये तुम्ही शेडचा जास्त खर्च केला नव्हता आतापर्यंत, ह्या शे शेळी पालनातूनच मिळालेल्या म्हणजे नफा नफ्यातून तुम्ही हा शेड उभा केलाय.
हो हो, उत्पन्नातून नफ्यातून. हो, बरोबर.
आता जवळजवळ सहा वर्षापासून तुम्ही हे शेड जे आहे ते तुम्ही बांधलं नव्हतं, थोड्या ह्याच्यामध्ये तुम्ही सावली करून ते वापरत होते, कमी खर्चामध्ये शेड करून ते वापरायचं चाललं होतं.
हो. न हो, बरोबर. हो, त्याच्यामध्ये
आणि बरोबर. तर ह्या जे जे बकरीचे जे बोकड आहे स्पेशल, त्यांच्यासाठी वेगळं खाद्य मांस वाढीसाठी वजन वाढीसाठी तुम्ही काय देता का?
हो हो
औषध, टॉनिक किंवा वजन वाढीसाठी दुसरं काही देता का?
वजन वाढीसाठी आपण खपली पेंड देतो आणि जे शेंगदाण्याचं पेंड, खपली पेंड येतं ते देत असतो वजन वाढीसाठी.
बर, बरोबर बरोबर.
आणि आपण त्यांच्या आरोग्यानुसार वेगवेगळ्या औषधामध्ये कमी जास्त करतो.
लिव्हर टॉनिक वगैरे.
लिव्हर टॉनिक वापरतोय आपण.
बर,
वेंकीज कंपनीचा एक हेपावेल फोर्ट आहे, त्याचा आपण वेगवेगळ्या कंपनीचा वापरलाय, त्याच्यात आपल्याला हेपावेल फोर्टचा एक चांगला रिझल्ट आपल्याला आलेला आहे आणि त्या पद्धतीनं आपण वापर करत असतो.
येस, बरोबर. हा, रिझल्ट आलाय. हो,
आणि खास मासल वाढीसाठी एच ग्रुप, व्हिटॅमिन एच ग्रुपचं जे काही आहेत, काही एक रोड्या कंपनीचं एक थनेच म्हणून येतं, ते खूप चांगलं आहे आणि ते पण वापरलेलं आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हा,
आणि आपल्या मॅनकाइंड कंपनीचं मल्टीस्टार एच एक आहे, ते पण खास त्यांच्या ह्याच्यासाठी वापरलेलं आहे.
बरोबर बरोबर. वजन वाढीसाठी तुम्ही वापरता.
वजन वाढीसाठी आपण चांगला वापर केलेला आहे. आणि बाकीच्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये डिव्हर्मिंग वापरत असतो व्यवस्थित चांगल्या, म्हणजे दर तीन महिन्यांनी डिव्हर्मिंग करून घेत असतो.
हा, आणि लसीकरण?
लसीकरणमध्ये आपण वर्षातून ह्यांना पी पी आरची लस केली जाते, त्याच्यानंतर आपण ई टीची लस पण करतो.
बरोबर बरोबर.
ह्या दोन लस व्यवस्थितरित्या आपण नियोजनानुसार करत असतो.
हा,
आणि त्याच्यानंतर जे काय आपण डिव्हर्मिंग करत असतो दर तीन महिन्यांनी आपण रिपीट करतो.
बरोबर.
हो, हा, तसं जर आपण बघितलं तर ह्यांचं वार्षिक जर आपण टर्नओव्हर उत्पन्न जर निव्वळ नफा जर म्हणला तर तीन साडेतीन लाखाच्या पुढे जातो निव्वळ नफा.
हम्म. उत्पन्न. हम्म. हा, अच्छा. हा,
जर टर्नओव्हर म्हण जर म्हणला तर साडेसहा सात लाखाचा पुढचा टर्नओव्हर आहे. कारण त्याच्यामध्ये कसं आहे, खाद्यावर पण होणारा खर्च आहे आणि त्याच्यानंतर त्यांचा आरोग्याचा आहे, त्याच्यानंतर बाकीचे इतर छोट्या छोट्या बाबीमध्ये खर्च हो होत असतो.
बरोबर बरोबर
त्या सगळ्यांचा खर्च काढून नऊ आठ नऊ लाखापर्यंत त्यांचा टर्नओव्हर होतो आणि साडेतीन लाखाच्या पुढे त्यांचा साडेतीन लाखाच्या पुढे त्यांना नफा मिळतो ह्याच्यात.
बरोबर. आता ह्याच्यामध्ये सगळी टोटल चाळीस संख्या आहे का?
हो, चाळीस, हा चाळीस बेचाळीस पर्यंत आहे.
बिटल जातीमध्ये उत्पन्न वाढ भरपूर आहे, त्याप्रमाणे तुमच्या मार्गदर्शनाखाली ते करत गेले आणि आज त्याचा हा रिझल्ट तुम्हाला आपल्याला बघ दिसतोय.
हो. हो हो, आपल्याला दिसतोय. हा
इथून पुढं काय वाढवायचं नियोजन यांचं आहे का?
हा अजून वाढवायचं आहे. हे जे बिराप्पा पुजारी आहेत, अं, ह्यांचं हे कार्य बघून हे आजोबा जे दिसतात ना आपल्याला, ह्यांनी सुद्धा शेळ्या वाढवलेल्या आहेत.
बरोबर. हा हा. अच्छा.
यांचे अजून एक मित्र आहेत, सोमनाथ रामपुरे म्हणून आहेत किंवा इरेश रामपुरे म्हणून एक छोटा मुलगा आहे.
हा. बरोबर. हा.
त्याचं वय आता किती असेल, सोळा सतरा वर्षाचा मुलगा असेल.
म्हणजे यांचं शेळीपालनाचं हे प्रेरणा घेऊन दुसऱ्यांना पण म्हणजे कराय करण्यास भाग पाडलं.
प्रेरणा घेऊन खूप भाग पाडलं.
हा.
हे व्यक्तिमत्व बिराप्पा हे व्यक्तिमत्व असं आहे की ते अक्षरज्ञान त्यांना माहिती नाहीये, परंतु आपल्यासोबतच इतरांची पण प्रगती झाली पाहिजे, इतरांनी पण चांगलं वाढलं पाहिजे.
हा. बरोबर बरोबर. येस, बरोबर
आपले मित्र वर्तुळामध्ये असतील किंवा आपले ओळखीचे लोक असतील, ते त्यांना त्यांचं महत्त्व पटवून देतात, त्यांचं महत्त्व पटवून देतात.
बरोबर.
त्यांच्या आदर्श घेऊन आता त्यांचे चार पाच सहकारी आहेत जी त्यांनी बिटल वापरू पाळायचं चालू केलंय आणि त्यांच्यातलं त्यांनी नफा ते बघतायत.
हा. बरोबर.
आता परवाच तो इरेश रामपुरे म्हणणारा त्याचा मुलगा, त्याचे चार महिन्याचे, साडेचार महिन्याचे, चार महिन्याचे पिलं, तीन पिलांची किंमत आहे अडोतीस हजार रुपये.
हा हा. हा.
अडोतीस हजारला तीन पिलं विकले त्यांनी.
बरोबर.
जसं आपला लग्न मंडपाचा सेट काढू शकतो आपण, तशा पद्धतीनं हा काढून आपण दुसरीकडे लावू शकतो.
बरोबर. बरोबर.
ह्याच्यामध्ये पण आपण असेच दोन प्रकारचे कंपार्टमेंट केलेले आहेत.
मग हे सगळं सुट्ट सुट्ट होत आहे.
एक सगळं सुट्टा सुट्टा आपण सगळं काढू शकतो. हे हे बघा, अशा पद्धतीनं वेळचं काम करून घेतलेलं आहे.
बरोबर.
हे निघते, काढून दुसरीकडे लावू शकतो, अशा पद्धतीनं आहे.
हा, काढू पण शकतोय. बरोबर. हा, आणि त्याच्यामध्येच अटॅच भांडे वगैरे केलेले.
हो, खाण त्याच्यासाठी तो जे गव्हाण आहे त्यांच्या खाद्यासाठी ते गव्हाण केलेले आहेत. आणि आपण युज्वली जानेवारी जानेवारी महिन्याच्या नंतर शेतीतले सगळे पिकांची रास होऊन जाते आणि मे पर्यंत म्हणजे पावसाळा चालू होण्या अगोदर तोपर्यंत आपण शेतामध्ये हे सगळीकडे वापर करू शकतो ह्याचा, एका जागेवरून दुसऱ्या जागेकडे.
बरोबर. सगळीकडे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर.
आणि ह्याचा आपण रिझल्ट बघायचा असेल तर बघू शकतो की खालची जी खात आहे ना असं पडून जाते आणि इथली माती अशी मऊदार होऊन जाते.
बरोबर.
आणि खुरखत पण म्हणतात ह्याला, ज्याच्या शेळीच्या किंवा गायींच्या ह्याच्याने खुराने ही माती अशा रीतीने चांगली होते.
बरोबर.
आणि ह्यांना दोन्ही प्र दोन्ही प्रकारचं हे न्यूट्रिएंट्स सगळे मिळतात आणि ते खताच्या स्वरूपामध्ये असतात.
बरोबर.
हो, ही अशी एक आयडिया आपण केलेली आहे.
ओके. हा, तर तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मशाक नामदार.
मशाक इनामदार. तर तुम्हाला शेळी पालनच्या आता किती शेळ्या आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे आहे दहा बारा.
दहा बारा. मग ह्या दहा बाराच्या म्हणजे शेळी पालन करायच्या अगोदर तुमच्याकडे नव्हत्या का?
नाही नाही,
मग हे कोणी सांगितलं तुम्हाला?
त्यांनी बिरप्पा पुजारी
काय म्हणले तुम्हाला ते?
केला तर बरा होता म्हणला तसं.
हा, म्हणजे ह्यांच्याकडे जसं ह्यांनी केलंय तसं फायदा तुम्हाला होतंय म्हणून तुम्हाला त्यांनी सांगितलं आणि तुम्ही ते चालू केलं.
हा हम्म फायदा ना.
आता किती दिवस झालं चालू करून?
एक वर्ष दोन वर्ष झालं.
तुम्हाला फायदा होतोय का?
हा
सेम अशाच जातीच्या तुमच्याकडे पण शेळ्या आहेत का?
हा हा
सेम.
आहे अशाच आहेत.
हा.
म्हणजे चांगला आहे.
चांगला आहे.
तुम्ही पहिलं कामाला जात होता का घरी शेतीच करत होता?
शेती काम हो.
शेती काम. मग आता काम करायची गरज, बाहेर दुसरीकडे जायची गरज नाही, आता कुठं जायचं नाही.
नाही नाही, कुठं जायचं नाही.
म्हणजे आता तुम्हाला समाधानी आहे.
हा हा.
समा
जे पाच सहा कुटुंब आहेत की ज्यांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं कार्य बघून, त्यांच्या यशकीर्ती बघून असं वाढवलेलं आहे.
अशी यशोगाथा आपण बघतो. आपण माणसाची मानसिकता अशी असते, वाटतं की आपणच पुढे गेलो पाहिजे. असं न करता यांनी आपला व्यवसाय केलाच केला, तो आपला व्यवसाय सक्सेस करून आपल्या जवळच्या दोन तीन कुटुंबांना, दोन तीन मित्रांना सांगितलं, बरोबर?
हा हा. हा हा. हा हा, बरोबर.
आणि दोन तीन मित्रांना सांगून त्यांचाही व्यवसाय यशस्वी करण्यामध्ये यांचा मोठा हात आहे.
हा.
आणि असं हे व्यक्तिमत्व आज आपण पाहिलं आणि अशीच माहिती, चांगली माहिती यांनी आपल्याला दिली. आणि त्यांचे हा गोटा आणि मॅनेजमेंट बघणारे जे डॉक्टर आहेत त्यांनी चांगलं असं मार्गदर्शन आपल्याला मराठीमधून दिलं, नाही तर आपल्याला समजलं नसतं.
हा हा.
तर दिलेल्या माहितीबद्दल तुमचं सर्वांचं आभारी आहे.